लातूर जिल्ह्यातील लक्कड जवळगा येथील ग्रामसेवक सय्यद जहीरोद्दीन यांच्या कर्तव्यच्युती आणि निष्काळजीपणाच्या प्रकरणी विभागीय चौकशी करून तात्काळ निलंबनाची मागणी करण्यात आली आहे. या मागणीसाठी आजपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण सुरू झाले असून, मागणी मान्य होईपर्यंत हे उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.
आपलं नाव?
माधव दिगंबर पांचाळ.
संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तुम्ही उपोषणाला बसलात, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहे सर?
तर मी आहे मूळचा लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुका लक्कड जवळगा गावातील. ग्रामपंचायतच्या विविध समस्या आहेत माझ्या. मी दोन हजार तीन पासून पाठपुरावा करत आहे. ग्रामपंचायत कोणत्याही सह सहकार्य करायला तयार नाही. आता मी दोन हजार अकरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत ज्या काही शासकीय योजना राबवलेल्या आहेत गावात, तर त्या या योजनांचे काही टेंडर काढले होते का, शासनाकडून निधी किती मिळाला, त्यावर त्यातला खर्च किती झाला, लोकांकडून टॅक्स किती जमा केला ग्रामपंचायतच्या, तर तो पैसा कुठे गेला, ग्रामपंचायतचं जे काही भंगार जुन्या वस्तू जे काही विकल्या गेल्या त्याचा पैसा कुठं जमा आहे, ग्रामपंचायतकडे जमा आहे का खर्च केला, तो खर्च केला तर कोणत्या कामावर केला, त्याविषयीची सर्व मुद्द्याची मी माहिती मागितलेली आहे. जवळपास मी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये ग्रामसेवकाला माहिती मागितलेली आहे रीतसर अर्ज देऊन. तर ग्रामसेवक काहीच करत नसल्यामुळे मी एक एप्रिल दोन हजार चोवीस पंचवीसला मान्य विभागीय आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर, मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी पंचायत जिल्हा परिषद लातूर या सर्वांना निवेदन दिलेलं आहे, पण आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. तर आता त्याच्या निषेधार्थ मी आज रोजी उपोषणाला बसलेलो आहे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर.
तुमचा कितवा दिवस आहे हा उपोषण?
माझा पहिलाच दिवस आहे आमरण उपोषणासाठी बस.
तुम्ही एवढा टोकाचं पाऊल उचलले उपोषणाचं, या अगोदर तुम्ही त्या प्रशासनाशी काही कार्यालयाशी काही संबंध केला का?
हो, स्थानिक स्तरावर पूर्ण प्रयत्न केलेले आहेत मी. जवळपास दोन हजार तीन पासून बऱ्याचशा विविध विषयावर मी भांडत आलो, पण मला कुठलाही त्यांच्याकडून न्याय मिळाला नाही. आता मी दो जानेवारी दोन हजार पंचवीस पासून रीतसर मागणी केली, तर अद्याप तर मला कोणतेही कागदपत्र देण्यात आलेले नाहीत. मी त्यांची फीसही भरायला तयार होतो, शासकीय जे काही शुल्क असेल ते, परंतु ते सगळे डोळे झाक करतायत माहिती देण्यासाठी.
तुमच्यासोबत काही पत्रव्यवहार केला का तिथून?
पत्रव्यवहार केलाय. आज उपोषण आहे तेरा आठला, त्यांनी बारा आठला पत्र दिलं मला की तुम्ही उपोषण मागं घ्या, तुमचे जे काही डॉक्युमेंट पाहिजेत ते या आणि डॉक्युमेंट बघून तुम्हाला प आम्ही ते डॉक्युमेंटच्या प्रती देऊ असं त्यांचं म्हणणं आहे. पण यावर माझा विश्वास राहिलेला नाही.
तुमच्या जर मान मागण्या मान्य नाही झाल्या तर इथून पुढं काही टोकाचं पाऊल उठावं लागेल.
तर टोकाचं पाऊल म्हणजे मला आता यानंतर पुढचे पर्याय अ, विचारात घ्यावं लागतील. लोकायुक्त झाले, हायकोर्ट झालं. माझी जी मागणी आहे ते जनहितार्थ आहे, माझा स्वतःचा काही त्याच मतलब नाही. यांनी जर सहकार्य नाही केले तर मला हायकोर्टमध्ये रिट याचिका दाखल करावं लागेल यांच्याविरुद्ध.
साधारणतः किती हा भ्रष्टाचाराचा किती आहे या ग्रामपंचायत?
भ्र- भ्रष्टाचार म्हणजे मागच्याच वर्षी त्याच ग्रामपंचायतचा सरपंचाला अं, पदावरून कमी करण्यात आलेलं आहे जलजीवन अं, स्कीम योजनेच्या भ्रष्टाचारामध्ये. तर आता आतापर्यंत जे गावामध्ये रोडचे कामं झाले, ग्रामपंचायतला दरवर्षी बजेट येतं, पण ते कु- कुठं जातं, किती खर्च होतो त्यातला, किती कोणत्या कामावर खर्च केला जातो याची कुठलीच माहिती कुणाला दिली जात नाही सध्या. हे फक्त चार भिंतीच्या आतच आहे आणि जे काही ठराव घेतात तर अगोदर लिह सगळे ठराव लिहून तयार करतात आणि रस्त्यावर जे माणूस भेटला त्याच्या सह्या घेतल्या जातात. म्हणजे असं ग्रामपंचायतमध्ये बसून सगळ्या गावाला एकत्र करूनही ठराव घेतले जात नाही.